हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट
उगाव गावचे यशस्वी मराठी उद्योजक श्री प्रमोदशेठ म्हसकर यांचा बेचाळीसावा वाढदिवस साजरा करण्यासाठी, तर तो साजरा करताना त्यांची इच्छा होती की सामाजिक उपक्रम आपण राबवू, तर त्या त्याचा एक भाग म्हणून आपण इथे आज आलेलो आहोत. इथे जे बेघर आहेत, अनाथ आहेत, त्यांना एक मदतीचा हात आणि ही सुरुवात आहे. आणि यापुढे अजून दरवर्षी वेगवेगळ्या उपक्रम ते राबवतील, तर त्यांना आपण सगळ्यांना सगळ्यांना मिळून त्यांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
अशी संघटना कायम राहू द्यात आणि संघटनेतून चांगले चांगले उपक्रम आपण घडवण्याचा प्रयत्न करूया. आणि तुम्ही केलेल्या सर्व या उपक्रमाबद्दल मी पुन्हा एकदा तुमचा मनस्वी धन्यवाद देतो.